सांगली शहरातील प्रभू प्रसाद या हॉटेलच्या रूममध्ये एक वृद्ध व्यक्ती मयत अवस्थेत मिळून आला असून जवळ आधार कार्ड मिळाल्यामुळे त्यांची ओळख पटली. रवी नारायण कदम, वय 66, राहणार कानपूर, कानपूर नगर, पुरानी दल मंडी, उत्तर प्रदेश असं त्याचं नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह रेस्क्यू करण्यात आलाय. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस मयत वृद्धाच्या नातेवाईकांचा शोध घेत आहे. सांगली शहरातील प्रभू प्रसाद या हॉटेलच्या रूम नंबर 1 मध्ये रवी कदम हे गेली 2 ते 3 दिवस झाले राहत होते. शुक्रवारी सकाळी हॉटेलचा कामगार त्यांच्या रूमवर गरम पाण्याबद्दल सांगण्यासाठी गेला होता. मात्र बराच वेळ दरवाजा वाजवून देखील रूममधून काहीच प्रतिसाद आला नाही. त्यावर हॉटेलच्या कर्मचाऱ्यास शंका आल्याने त्यांनी रूमच्या पाठीमागील बाजूच्या खिडकीतून डोकावून पाहिले असता बेडवर रवी कदम हे निपचिप पडले होते. त्याची कोणतीच हालचाल होत नसल्याचे कामगाराच्या लक्षात आले. त्यांनी याची माहिती सांगली शहर पोलिसांना दिली. माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. आवश्यक पंचनामा आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली. तर स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, आकाश कोलप, अमीर नदाफ आणि महेश गव्हाणे यांनी मृतदेह रेस्क्यू करून सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे नेण्यात आलाय. शवविच्छेदन करून मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी शीतगृहात ठेवण्यात आलाय. हा मयत व्यक्ती सांगली कोल्हापूर परिसरातील एका हॉटेलमध्ये काम करत होता अशी प्राथमिक माहिती समोर आली. तसेच त्यांच्याजवळ मिळालेल्या आधार कार्डवरील पत्त्यानुसार पोलीस नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र अद्याप कोणतेही नातेवाईक संपर्कात आलेले नाहीत.